Audio Jungle. Audio Jungle.
अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेने नाशिक महामार्गावर गॅस गळती रोखली. केमिकल एक्सपर्ट धनंजय गीध यांच्या धाडसाचं कौतुक. HPCL plant Uran येथून 18 मेट्रिक टन एवढा LPG gas घेऊन सुप्रा कॅरियर कंपनीचा PN 18 AE 5433 हा टँकर अमरावती येथे डिलिव्हरीसाठी निघाला होता. कल्याण भिवंडी रस्त्यावरून टँकर प्रवासात असताना खड्ड्यांमुळे टँकरमधील प्रेशर वाढले. परिणामी टँकचा सेफ्टी वॉल्व्ह ओपन झाला आणि त्यातून गॅस प्रेशरने लीक होऊ लागला. ही बाब टँकर ड्रायव्हरच्या लक्षात येताच त्याने समय सूचकता दाखवत टँकर मेन रोडवरून बाजूला घेत सर्व्हिस रोडवर सुरक्षितपणे उभा करून स्वतः लिकेज थांबवण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र हाय प्रेशरमुळे त्याला ते शक्य झाले नाही. ही बाब त्याने महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणेच्या निदर्शनास आणून दिली आणि ट्रान्सपोर्ट कंपनीशी देखील संपर्क केला. महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तात्काळ त्या ठिकाणी भिवंडी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले गेले. अत्यंत ज्वलनशील असलेल्या गॅस लीक होत असल्यामुळे एखादी दुर्घटना घडू नये म्हणून वाहतुकीचे नियोजन करण्यात आले आणि HPCLचे सेफ्टी ऑफिसर ओंकार भवसार यांच्या सल्ल्यानुसार स्थानिक पोलीस स्टेशनचे PSI Patil यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे केमिकल एक्सपर्ट धनंजय गीध आणि गुरुनाथ साठेलकर यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य पाहता गुरुनाथ साठेलकर यांनी धनंजय गीध यांना घटनास्थळावर रवाना करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये त्यांनी त्याच दरम्यान हेल्प फाउंडेशन भिवंडीतील सदस्य अरविंद पाटील यांना घटनास्थळी पाठवून परिस्थितीचे अपडेट देण्यास सांगितले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर धनंजय गीध यांनी एकंदर परिस्थिती पाहून वाहतूक पोलीस यंत्रणा आणि त्या ठिकाणी तैनात असलेल्या फायर ब्रिगेडच्या जवानांच्या मदतीने काही वेळेसाठी वाहतूक पूर्णपणे थांबवली. टँकर ड्रायव्हरकडून सविस्तर माहिती घेऊन सेफ्टी वॉल्व्ह रिपेअर करण्याचा निर्णय घेतला. सर्व संसाधने घेऊन ऑपरेशन सुरू केले आणि त्यावेळी फायर ब्रिगेडच्या टीमला दक्ष राहण्याची व्यवस्था केली होती. सोबतीला HPCLचे चेंबूर प्लांटचे ऑपरेटर देखील या ठिकाणी होते. जीवरक्षक दल शहापूरच्या टीमने देखील यावेळी मोलाचे सहकार्य केले. पूर्वानुभव आणि हिमतीच्या बळावर धनंजय गीध यांना परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. भिवंडीचे तहसीलदार अभिजित खोले, पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेने दाखवलेल्या कार्यतत्परतेबद्दल आभार मानले आहेत. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.